Learn Easily परिवारातील सर्व सदस्यांना नमस्कार. आपल्या सर्वांच्या आग्रहाखातर मी पुन्हा एकदा म्हणींचा व्हिडिओ घेऊन येत आहे, परंतु यावेळी नवीन अंदाजात. म्हणजेच यावेळी आपण पाहणार आहोत खानदेशातील अहिराणी म्हणी. चला तर मग बघूया.
नकटीना लगनमा सतराशे इग्न. चार आनानी कोंबडी नि बारा आनाना मसाला. दये तिले कये नि फुकटी गोंडा घोये. जीव म्हणे आखो आखो नि पोट म्हणे नको नको. येडीनं मत नि घुबडना चाया. सोनारनी पिटी पिटी नि लोहारनी एकच बटी. आग मारे त खोबरानं तेल, फसफस करे त गोड तेल. खावाले काय नि भुईले भार. देल शिदोरी आणि सांगेल अक्कल पुरस नाही. ऊस गोड झाया त मुई संगत खाऊ नाही. दिनभर आथी तथी, दिन मावयना जाऊ कथी. खराले उना खेव, लाडी लबाडीना देव. कोंडाना मांडा करी ती संसार वडी. कोल्ली मोल्ली टेक, मना धोतरकडे देख. करंटाले बोल फार, चिकन मातीले वल फार. करणं येस त्याले रडणं बी येस. कडकनं काम पुरस नाही अन थंडानं काम सरस नाही. काय पाणी भ्यावाडे, दव्य पाणी व्हावाडे. काशी गय तो कोणी बी सांगस, मांजर मारी तर कोण सांगस. कुत्राले गती आणि माणूसले प्रगती सैन व्हस नाही. उठा ठेव आणि डालकामा देव. उंदीरना जीव जाये नि मांजरना खेव व्हये.
लागी गया डोया नि सरी गया पोया. आंगे मांगे दोन्ही हात संगे. आगमाईन नेंगीसन फपुटामा पडना. नाचता येईना अंगण वाकडं, रांधता येईना वल्ला लाकडं. गोगल गाय अन पोटमा पाय. बारासनी माय अन खाटलावर जीव जाय. माले पहा अन मग्गम राहा. येडा चाया अन बाबूराया. शिदोडले उना राग अन माले म्हणा म्हणे फण्या नाग. माटीनं राहतं तर फुटीत जातं. दुना दुबारा आणि गुढी उभारा. मना मामान्या शंभर गाई, सकाळी उठी काही ना माई. तोच गुल आणि तीच काडी. लेणं ना देणं कंदील लाई येणं. हाड्याले जाय उडाले आणि फांटीले जाय मुडाले. आईबाई नडणी कानबाई घडणी. भरमना भोप्या आणि चारी पाय मोक्या. इया मोडी खिया. लाडकोडना भाऊ आणि म्हणे बाहेर नको जाऊ. मोठानं दुखे पोट तर दर्जा लोंग जाय गोट. अन्नाडूना दारवर घडी घडी जाणं पडस.
जेना माल तेना हाल आणि कोल्हा कुत्रा लाले लाल.
म्हणा का बोला बेलदारना हेला. निमनं किड निमलेच गोड लागस. रोज मरे त्याले कोण रडे. करकडे ते सरकडे. राही ते दिवाई नाही तर शिमगा. मोठा तिथला खोटा.
अहिराणी म्हणी ऐकायला गंमत वाटते ना? चला, अजून पन्नास म्हणी बाकी आहेत. चला तर मग पाहूया.
सल्ल्यानी झेप वडांग लोंगच.
लोकनं पोर लिधकडे, तेनं चित मायबापकडे. आईवर ना बाईवर, जाई पडनी फुईवर. डोकामा नै भुसा नि कोठे बी घुसा. खाले मुंडी नि पाताळ धुंडी. घरना पोरे हुगडा नि याईनले नेसाडा लुगडा. खिसामा नै आणा नि माले बाजीराव म्हणा. खिसामा नै कवडी, उनी बजार भवडी. आईबाईनी दिनी भर, उठव धरली नवरा कर. निधीना भंडारा नि गावभर डोंबारा. तुले माले सांगाले नि भक्ती नानी घुमाले. खान तशी खापरी, माय तशी छोकरी. तुले ना माले घाल कुत्राले. चिडी खोपामा, जीव धोकामा. रईसनी माय अन भीक मांगी खाय. धरला नवरा कया, कुईले आसरा जाया. घर न जाये थोडं, याईनी धाड गोड. सासू तशी सून, उमरटना गुण. गावनी खाओ लात, पण परगावना खाऊ नाही भात. आसू ना पासू, मरी गई सासू. पाटील बुवाले जग भ्याये, घरनी बाई अंगठा दाये. बाईना फुले बाईले, शाबाशी म्हणा याईले. आग लावू नि तमाशा पाहू. ईस गाव तीस गाव, भिकारीले चाळीस गाव. उखयमान डोकं घाल, आते फुटो करावं. फुकटना केये, गटागट गिये. कये ना वये, चालनी दुये. आईजीना जीववर बाईजी उदार. धरमनी गायना कोण दात मोजस. भरी गई बोयकी, खीर लागे मैकी. काम नाही काय करू, नवं लुगडं दांडे करू. माले नाही आबरू, मी कसाले घाबरू. वय गई पण सोय उनी नाही. कपायले मोठा कुकू न सडा कसा टाकू. उधारीना बजारले पिसोडी कसाले.
गावमा बढाई आणि घरमा लढाई. गहू हरभरा एक होतीन, वटाणा गडबडी जातीन. चांगलाले चांगलं भेटत नाही, तेना नीतात फिटत नाही. चिडीसना गलका आणि म्हैसना बलका. चिडी साचा करे, हाड्या बलका भरे. जितपणी लाथा आणि मरेलवर गाथा. डोकाले खवडा आणि गुलालनी हौस. ज्याले खूप मया त्यांना संसार गया वाया. चुला जाया दोन आणि तू म्हणा कोण. जितपणे नाही गोडी आणि मरेलवर झित्र्या तोडी. आबल्यानी म्हैस आणि काबल्याले उठबैस. एक दिवस पाहुणा, दुसरा दिवस पै, तिसरा दिवस तुनी अक्कल कथा गई. आणि सुगरण भलाई तिने दिद चुल मलाई. कपायले गंध आणि चुला चक्की बंद. घाटाना मडकावर चाटुनी लढाई. चिचा खाई खाई जनम गया आणि वाकडं फळ कोणतं म्हणे.
आहेत की नाही अहिराणीतील म्हणी गमतीशीर? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. यातील कुठली म्हण तुम्हाला गमतीशीर वाटली ते कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुठली म्हण राहिली असेल तर तीही नक्की सांगा. धन्यवाद.